नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत हिवाळी अधिवेशनाच्या बातम्या. आजपासून नागपूर येथे विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी पन्नास खोके एकदम ओके म्हणत बॅनरबाजी करत पायऱ्यांवर गोंधळ घातला. यानंतर सभागृहाचं कामकाज सुरू झालं. अजित पवार यांनी आपली बाजू मांडली, तर दुसरीकडे विधान परिषदेमध्ये सुद्धा मराठीचा मुद्दा गाजला असून कर्नाटक महाराष्ट्र सीमावादावर चर्चा करण्यात आली. बघूया या अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजाचा हा एक वृत्तांत. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज ताजे अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीडियाच्या माध्यमातून असं ऐकलं पाहिलं की एक मागच्या आठवड्यात
चलेगी नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. विदर्भावर अन्याय करणाऱ्या या सरकारचा, विदर्भावर अन्याय करणाऱ्या या सरकारचा धानाला बोनस, धानाला बोनस, धानाला बोनस, धानाला बोनस.
मान्य सभापती महोदय,
नेत्यांनी हात वर केलाय, त्याच्यानंतर आपल्याला बोलायला देऊ.
आता ज्या घोषणांचा उल्लेख मान्य सभापती महोदय,
नेत्यांनी हात वर केलाय, त्याच्यानंतर आपल्याला बोलायला देऊ.
महाराष्ट्र आणि कर्नाटक आता ज्या घोषणांचा उल्लेख मान्य सभापती महोदय, मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की आता काही बातम्या येत आहेत की बेळगावला महाराष्ट्र एकीकरण समितीनं एक मेळाव्याचं आयोजन, मराठी बांधवांच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं, केलेलं आहे.
नेत्यांनी हात वर केलाय.
आणि इथं आपले खासदार धैर्यशील माने हे या मेळाव्याला जाणार होते. हसन मुश्रीफ साहेब आहेत, सगळे या महाराष्ट्रातले वेगवेगळे नेते, संजय पवार हे सगळे जाणार होते. आणि जात असताना इथल्या कर्नाटकच्या जिल्हाधिकाऱ्यांनं या आपल्या महाराष्ट्रातील नेत्यांना कर्नाटकात येण्याची बंदी घातलेली आहे. आम्ही वर्तमानपत्र आणि मीडियाच्या माध्यमातून असं ऐकलं पाहिलं की एक मागच्या आठवड्यात केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितजी शहा यांच्यासोबत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी एक बैठक घेतली आणि माननीय केंद्रीय गृहमंत्री साहेबांनी यात हस्तक्षेप केला आणि या हस्तक्षेपामध्ये दोन्ही बाजूने जैसे ते राहिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली असताना कोणालाही तिकडं जायला किंवा आपल्याकडे यायला अशी कोणती बंदी नसावी अशा प्रकारची भूमिका सुद्धा घेतलेली होती. परंतु आज आपल्या या सगळ्या नेत्यांना अडवलं जातं म्हणजे आपण पाकिस्तानात आहे की काय? हिंदुस्थानामध्ये सगळ्यांना कुठेही कोणालाही जाण्याचा अधिकार असताना, घटनेनं दिलेला असताना जर महाराष्ट्राचा एखादी व्यक्ती कर्नाटकात जाऊ शकत नाही तर आपण कोणत्या सीमेवर आहे? काय भारत पाकिस्तान सीमा आहे? आपण अशा पद्धतीनं कर्नाटक भूमिका घेत असताना मला असं वाटतं आपल्या या महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेनं सुद्धा, सरकारनं सुद्धा आणि आपल्या विधिमंडळानं सुद्धा या विषयात लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या आठशे पासष्ट गावांचा प्रश्न काय आजचा नाही आहे. हा प्रश्न मला वाटतं मागच्या महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने उच्चाधिकार समितीची बैठक घेतली, सगळ्यांच्या ह्याच्यात मी त्या बैठकीला होतो आणि या बैठकीमध्ये काही निर्णय घेतले गेले, त्याची अंमलबजावणी सुरू झाली. जसं आठशे पासष्ट गावात धर्मादाय मुख्यमंत्री धर्मादाय निधी कधी बंद झाला होता कोणाला माहिती नाही, परंतु तो आधी चालू होता आणि तो पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सरकारने सुरू करण्याचा एक चांगला निर्णय घेतला. परंतु आपले दोन मंत्री कर्नाटका बेळगावला जाणार होते, त्यांनी पुन्हा तारखा वाढवल्या, तीन डिसेंबरची सहा डिसेंबर झाली आणि नंतर ही चर्चा झाल्यानंतर एक सामंजस्याने पुढे जाण्याचा निर्णय होत असताना आज अशा पद्धतीनं कर्नाटक सरकार भूमिका घेते चुकीचं आहे. खरं तर हा विषय दोन हजार सहा पासून उच्च सर्वोच्च न्यायालयात चालू असताना कर्नाटक सरकार दुटप्पी भूमिका घेते. एकीकडे कर्नाटक सरकार ही भूमिका मांडतंय की हायकोर्ट सुप्रीम कोर्टाला याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही अशा प्रकारची भूमिका घेते, संसदेनं याच्या संदर्भात भूमिका घ्यावी अशा प्रकारची भूमिका घेत असताना मला असं वाटतं ही दुटप्पी भूमिका कर्नाटक घेत असताना महाराष्ट्राला सुद्धा याच्यात कोणता पक्ष कोण सत्तेवर आहे याचा विचार न करता एक महाराष्ट्र म्हणून आपण सगळ्यांनी याच्यात एकत्रितपणे एक खंबीर भूमिका मराठी बांधवांच्या संरक्षणाची घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपलं लक्ष या विषयाकडे वेधू इच्छितो की आंदोलन करण्याचा हक्क या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानात आपल्याला.
पत्रकारांची गॅलरी कुठपर्यंत वाढवली आहे? पत्रकारांची गॅलरी कुठपर्यंत वाढवली आहे?
हे करत असताना आपले वाहनं तिकडे गेले तर या वाहनावर दगडफेक केली जाते. ज्या वाहनावर छत्रपती शिवरायांचा फोटो असेल, एखादा मराठी शब्द लिहिलेला असेल, आपली महाराष्ट्राची पासिंग असेल त्या वाहनाची, तिला टार्गेट करून अशा वाहनावर हल्ला केला जातोय.
नाही नाही, आपण थोडा भाग वाढवायचा असेल पत्रकारांची गॅलरी थोडी वाढवली. पण इथे उभे आहेत ना.
कित्येक ड्रायव्हरचा आम्हाला रात्री बेरात्री ज्या वाहनात दगडफेक होती फोन येत आहे, परंतु त्यांना कुठलंही पोलीस सहकार्य करत नाही.
करत असताना.
आपण थोडी जागा वाढवून द्या.
आणि म्हणून अशा प्रकारची स्थिती असताना मला असं वाटतं आपण या संदर्भात शासनाने सुद्धा, सरकारने सुद्धा या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
पण उभे आहेत लोक.
कारण सातत्यानं हा प्रश्न मांडला जात असताना एकीकडे कर्नाटकचे मुख्यमंत्री अतिशय आक्रमकतेनं भूमिका मांडतात, एकीकडे आपल्या महाराष्ट्रातला भाग, जतचा भाग आमच्याकडे सहभागी, तिथं पाणी सोडतात, तिथं त्या जनतेला पाणी देण्याची भूमिका घेतात.
बरोबर आहे, पण जागा सोडून देता आली तर.
सोलापूर आमचं आहे, अक्कलकोट आमचं आहे, अशा प्रकारची भूमिका मांडतात. आणि म्हणून अशा प्रकारच्या भूमिकेमुळे महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा मराठी माणसामध्ये असंतोष निर्माण होतोय. आणि या भूमिकेला सुद्धा आपण तेवढ्याच आक्रमकतेनं या महाराष्ट्राने.